मित्रांनो, ही घटना आहे सत्य, तीही जानेवारी महिन्यातील. ते जनावरं मुकच, पण लहान खोंड असताना जीव लावून सांभाळ केल्याची परतफेड एका मुका जीवानं केली. मालकावर आलेले संकट ओळखून त्याने वेळीच मदत केली. मांगलेतील संभाजी तडाखे यांच्या बाबतीत घडलेली घटना माणूस आणि मुक्या जीवाचं सहजीवन कसे मिसळले आहे ह्याचे अधोरेखित करून देते. याबाबत माहिती अशी, मांगलेपासून 4 किलोमीटरवरचा बांबराचा डोंगर. संभाजी महिपती तडाखे जनावरांसाठी वैरण आणण्यासाठी आपल्या सर्जा बैल व एक्का घेऊन गेले होते. शेतातच त्यांना अस्वस्थ वाटू लागले. एक हात एक पाय जड झाल्याचे जाणवले. त्यांनी सर्जा अशी हाक दिली बैलाला. बैलही लगेच जवळ आला. वैरण काढत असताना मालकाला अचानक त्रास झाला. मालकाने हाक दिली, पण ती नेहमीची नाही हे मुक्या सर्जाच्याला जाणवले आणि तडाख्याने अर्धवट उचललेले जू त्याने स्वतः वाकत खांद्यावर घेतले. श्री तडाखे कसेबसे एक्क्यात बसले, झोपून राहिले. सर्जा घराकडे चल अशी साद देता सर्जाने जूची सापतीही गळ्याला लावली नसताना शेतातून मालकाला 4 किलोमीटरवरून घराजवळ आणले. घरी आल्यानंतर सर्जाने हंबरडा फोडला. त्यामुळे कुटुंबीय बाहेर धावून आले. त्यांनी संभाजी तडाखेंना तात्काळ रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर घरी आल्यानंतर मुक्या जनावराच्या या सतर्कतेमुळे मला जीवदान मिळाले असे त्यांना पाहण्यास येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना ते सांगताना दिसले व त्यांना अश्रू अनावर होत होते. वेळेत उपचार सुरू झाले आणि संभाजी तडाखे यांच्यावर जीवानिशी आलेले संकट टळले. पण मुक्या जीवाने आपल्या मालकाची या निमित्ताने आयुष्याची दोरीच बळकट केली असे म्हणायला काय हरकत नाही.